नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश मोहाचे चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर आंघोळ झाली आता. आमच्या बहिणीचाच दहावा होताच, दहाव्याला आलतो. आंघोळ झालं, सगळा विधी झाला, चहा पाणी आटपलं सगळं सगळ्याला. आणि आता चंद्रभागेचा हातपाय धुवून जायचं. आता झाला सगळा विधी. चंद्रभागा नदी आणि सगळे विधी होऊन दोनदा तीनदा आंघोळ पण झाली. तिकडं पुंडलिकाचं मंदिर आहे. इकडे आमची माणसं आहे, ती चालली आहेत आता सगळे. मित्रांनो, मग झालं आंघोळ, ही कपडे अंगावर जरा ओलीच आहे ती. आणि इथून आता मला एक दोन ठिकाणी जायचं, जाता जाता म्हणलं परत बी येणं होत नाही, जाऊन यावं. तर दहावा झाला, कावळ्याने पिंडाचा घास शिवला, काकांचा ब्राह्मण काकाचा विधी वगैरे सगळा झाला. कुणी फळं आणली, कुणी चहा पाजला, मी चहा पाजला, कुणी फळं आणली. <clears throat> असं सगळ्यांनी पाहुण्या रावळ्यांनी काय केलं. आता मी स्वयंपाक आणायला घरी काही मला करायला जमलं नाही एवढ्या सकाळी लवकर. आम्ही सकाळी लवकर चालतो. मग इथे चहा घेतला, कोणी केळी घेतली, असं सगळ्यांनी करून कडूघास काढावा लागतो. मग आता पंढरपूरचं विधी झालाय सगळा. आता नामदेव पायरीचं दर्शन करायला पण नाही ती जात म्हणले काका, पण दहाव्याला आलं की <clears throat> देवाचं दर्शन नसतं करायचं. ते कोणा कपडे अंगावर वली जायती माझ्या. तर आता इथून जाता जाता मित्राच्या ते एक ठिकाणी त्या पाहुण्याला मध्ये आजारी होतं ते बघून जावं म्हणलं, जाता जाता परत बी येणं होत नाही. चला मग मित्रांनो, अजून तिथं गेल्यावर दाखवेन परत तुम्हाला. झालं सगळं. आणि दहाव्याला इथं आल्यावर भाऊची आठवण झाली. आमच्या भाऊचा बी दहावा इथून ह्याच ठिकाणी झालता. वाईट वाटलं. काकांनी थोडंसं आईवडिलाचं सांगितलं, आईवडिलांना सांभाळा, हे करा. आणि ही डोक्याची केस असते ते आई वडील आहेत आपण, कारण आई वडिलावर वारल्यावरच आपण डोक्याचे केस काढतो. वाईट वाटलं, रडायला आलं मला. चला मित्रांनो, जन्म आहे म्हणल्यावर मृत्यू आहे सगळ्यालाच, असू द्या. चला मग चाललंय आता आम्ही निघायला लागले, सगळी माणसं निघायला लागली ती, आमची सगळी माणसं निघायला लागली ती, सगळी चालली ती घराकडे आता. चला मित्रांनो, पंढरपूरला गेलतो, आता येता येता आलोय आकाशातनं, चाललंय आता. राखी बांधाई बोलिल होतं त्याच्यावर आज आलो या. श्रावण महिना संपला,
आता पोळा बी गेला, पोळा म्हणते ती माणसं, पोळा होऊस तर बांधायची असते राखी.
पोळा बी संपला आता काल. पोळा होऊस तरच बांधते ती.
आता पोळा झाला, आता कसं बांधायचं?
आकाने सांगितलं होतं राखी बांधाय, पण काय मला येणं झालं नाही, कारण त्या टायमाला माझी तब्येतच नव्हती बरोबर. आणि सकाळी दहाव्याला आमच्या त्या बहिणीच दहावा होता.
होय.
दहाव्याला गेलतो, मग म्हणलं जाता जाता जावं. तर हो काय ह्यांना तुम्ही ओळखत असाल की
ही ही भाचा आहे इकडं.
हो का इकडं आहे. आणि हो का ह्याने दोघं हॉटेल चालू केले आता. काय नाव ठेवलंय हॉटेलचं?
Yedeshwari Chinese centre.
Yedeshwari Chinese centre. तर करकंब पंढरपूर, काय त्या टेंभुर्णी पंढरपूर रोडवर करकंब या ठिकाणी, ते कुठला पांडुरंग पेट्रोल पंपाच्या समोर नवीनच चालू केलंय.
हा.
आणि ती आहे ना तसले आहेत स्वयंपाक करायला तुम्ही
हा.
हाय की काय रे?
बिहारी आहे, तर एकदम अशी चव आहे चांगली. तर तुम्ही कधी बी येऊन, आता मी काही चायनीज खात नाही त्याच्यामुळे मी काही चव सांगू शकत नाही, पण बिहारी लोकांना चव असते चांगली असते, चांगली करते ते.
हा.
तर हा तसली नेपाळी त्यांच्या हाताला लई चव असते.
नेपाळी.
तेच आहे आचारीच आणला आम्ही तिकडून.
तर आज केलंय चालू पोळ्याच्या करीवर.
हा या.
पोळा झाला काल. आणि मला काय ती नॉनव्हेज मी खायचं जरा माझ्या पोटामुळे खात नाही मी.
होय.
डॉक्टरनं सांगितलंय जड अन्न खाऊ नका म्हणून, खायचं असलं तर नुसता रसा खावा म्हणले, पण नाही काय म्हणलं नकोच खायला.
हा.
तर जाता जाता का
हे आमचा योगेश भाऊ बघा किती दिवसात नाही येत, आका म्हणते तर लय लय दिवस येत नाही तर.
लय दिवस झाला आता येऊन मी, आहे का नाही.
हा मग काय तर.
ते बी आज तर कुठला योग आला, इकडे गेलतो पंढरपूरला, म्हणलं जावं जाता जाता म्हणून आलोय म्हणलं आता.
ती पप्पाची दी.
थांब देते.
द्या पप्पाची द्या तर कपडे द्यायची ती या पाहुण्याची.
हॅलो.
आणि <clears throat> दहाव्याला गेलतो म्हणलं जाता जाता जावं आकाशातनं.
ती पप्पाची कपडे न्यायची आहे ती. आत्याला फोन आलता, ते आत्या बोलत होते आईला फोन उचलाय नाही त्यांचा.
आणि मग चाललोय आता, त्यांनी बी लय वेळा बोलवलं होतं आणि आता टायमिंग बी बराच झालाय, दिवस मावळा चाललाय.
हा, आता कट केलता आत्याला. कट केला आणि मग पप्पा लावला.
सकाळी गेलेलो दहाव्याला, तसंच फिरत फिरत आलो 2-3 ठिकाणी, म्हणलं परत इकडे येणं होत नाही, मग गाडीवर चालतो.
हा, चाललं की. हा, बर बर.
आज ते गाडीवर फिरले तर लगेच धुळ माझ्या नरड्यात गेली की शिंका यायला लागली लगेच. तर बघा ही स्कार्फ आणला होता आणि ह्या स्कार्फने असं तोंड फिट बांधलं होतं रुमाल आणि ही होतंय म्हणून, तरी सुद्धा असं ॲलर्जी होती या. तर आता मी पण चाललोय घराकडं. मग आकाने लय वेळा फोन केलता राखी पौर्णिमेला या म्हणून, म्हणून चाललोय. तर भरपूर टायमिंग झालाय जायला, मला इथनं चांगला 1.5 तास लागतोय घरी. मग इकडल्या भागात आल्यावर 2-3 ठिकाणी गेलो, म्हणलं जाणं बी होत नाही, म्हणलं यावं जावं. मग त्या तुळशीला वर कुंडी ठेवायची तसली, त्या कुंडीला बोळ पाडायचं आणि त्याच्यावर ठेवायचं कुंडी तुळशीवर लागणार.
तसल्या ह्याने ते मिश्रण असते की तिथं त्याच्यात काय होतंय, तुळस लावली की जळूनच जाते तुळशीची आहे ना.
होय त्याने बी बोळ पाडले तर चालते. आणि आकानं घर बांधलंय पुढं, मी घर बांधल्यापासून आलोच नाही, मी फसलोच पहिल्यांदा.
होय.
मी म्हणलं अरे राव दुसऱ्याच तर घर नसेल म्हणलं आता.
<laughs>
कवा आलेलो त्यांच्या त्या देवदेवाच्या टायमाला आलेलो, तेव्हापासून नाहीच.
हा हा तवा चालतं.
आकाने खोली बांधली, इकडे मोठा हॉल बांधलाय पुढं. आणि मी पहिल्यांदा मी म्हणलं 2 दरवाजा होतो आणि एकच कसं काय आहे, मी म्हणलं मीच फसलो का काय कोणास तो.
लक्ष्मीला केलाय मरला हॉल.
इथं बसायचं का काय?
हा, बाहेरल्या ह्याच्यात म्हणलं पसरून जागा बी होती या.
होय,
आणि आतमध्ये पाक, हा आतमध्ये पाक दरवाजाच्या तोंडाला येत होत.
इकडं तोंड करून बसावं लागतं नाही. आता पहिलं मग दरवाजा दोन घर होता, पाऊस आला तरी दरवाजा लावावाच लागायचा, आता टेन्शन नाही काय.
हा आता नाही.
तरी सुद्धा हे पत्र थोडस पुढं पाहिजे होतं, कोंबडा पत्र जरा
ही कोण ह्याच्यावर टाकायच्यात म्हणून तर हे केलं की.
टाकायचे ते का, पुन्हा लय आत अंधार पडेल, मग
होय, नुसतं असं उघडच ठेवायचं सगळं, फक्त वरण पत्र टाकायचं तसलं, बसायला उठायला होतंय.
अंधार पडेल तसलं जरा मग.
परत इथं साधे फरची टाकायची, इथल्या आतली निघलेली ती इथं टाकायची.
तर होय होय, इथं तसले होते टब रफडचे आहे का नाही तसले.
हा टाकायची तसलं ती फरच्या इथं टाकायच्या, लय काढल्या त्या आख्या आख्या निघल्या त्या.
हा होय, ही फडची सगळ्या पुण्याच्या नाही होत आहेतच बरे त्या रफडची असली, बाहेर वलं ही पिलं व्हायचं.
हा आणि आतमध्ये जरा चांगले टाकायचे हॉलमध्ये.
तर घर बांधले आकानं पूजाला सांगितलं नाही, केली का नाही पूजा काय माहिती, नाही केली पूजा अजून.
<laughs> नाही केली पूजा. कशाची पूजा आणि काय, आमच्या माग दुखणंच लागलं.
दुखणंच लय अहो, मला सुद्धा आजारीच, काही वातावरण बी खराब आहे लय ही.
हा
आणि लय वेळा आकानं त्या दिवशी फोन केला तर मी म्हणलं जाता जाता येईन, मग मला तर कुठलं यायला सवड आज म्हणलं.
3 दिवस वाट बघितली की.
हा
हा 2-3 दिवस वाट बघितली मी, म्हणलं येत्याला, पण नाही आला तुम्ही.
बघितली होती वाट, पण काय मी ती कोणा बहिणीकडे पण गेलो नाही, मग आमच्या बहिणीच्या पोस्टानं चालत्या राख्या.
होय,
हा आणि पाहुणं बी आजारी होतं म्हणलं बघायला, पण पाहुण पेशंटच नाही घरी, पेशंटच नीट झालंय आता फिरायला लागलंय.
पेशंट गेलं तिकडं दुकानाकडं.
म्हणलं मला बी नव्हतं, आकाने सांगितलं होतं मध्ये आजारी होतं म्हणून जरा, म्हणजे चांगलंच आजारी हे झालं त्यांना, त्याच्यामुळं म्हणलं त्यांना बी ती बी ती बी जाऊ जाऊ जाता जाता भेटून.
हा आजारीच. हा तर पेशंट इथं नाही, पेशंट गेलं तिकडं.
तर पेशंट गेलं फिरायला, आता किती महिना झाला असं नाही का नाही आजारी होता त्याला.
राखी राखी पौर्णिमेच्या टायमाला तेव्हा 2 दिवस झाल, 2-3 दिवस झालं आणलं.
हो मग 15 ते आता आमोशा महिन्यावर 15 दिवस झालं म्हणायचं.
होय, आता आहे तर जरा चांगलं बरं आहे आता.
हा मध्ये आलती ती पण काय मला माहित नव्हतं, पण हा तुम्ही सांगितल्यावर येईन, येणंच होत नाही अहो कामाने, आमचं बी ते
हम्म. परत आलती की रविवारी, मला वाटतं गेल्या रविवारी.
घराचं बांधकाम बी काढलेलं आहे जरा.
हा
नाही अगं लाईट.
नाही लाईट गेली. गेल्या रविवारी आलती बघा म्हणू पूजा हे आलती.
हा हा ती आलती, ती व्हिडिओ बघितला होता का म्या?
हा ते आलते दोघं.
मला बी कोणाही असेल आता गाडीवर फिरले तरी तोंड बांधलंय तरी ते धुरळ्याचे लगेच शिकास तरी म्हणलं नाव ठेवू काय बी करू, कार्पस घेतला म्हणलं पीठ बांधायचं डबल, रुमाल एवढूला पुरत बी नाही.
होय होय. हा नाही परत
अजून राहिले आकाच्या घराचं काम, पैसे येईल तसं येईल तसं करावं लागतंय, तर काय करायचं.
एक हप्ता राहिला की आणि हा एक हप्ता भेटला की मग करायचं.
होय घरकुलातनच केलंय त्यांनी.
खिडक्या राहिल्या त्या परत फरची राहिली.
खिडक्या अजून लय काम आहे, फडचीच बसवायचं राहिलंय हे राहिलंय.
हम्म.
पिंपळनेरला सुद्धा नाही मी एकदाच गेलेलो, ते बी कुठं मावशी ते ह्याला गेल त्या वर्ष सराज होतं त्यांचं, रबूच्या सासूचं का कोणाचं, हा हो तानूच्या सासूचं वरी सासऱ्याचं का नाही.
होय. हा वांगीला तानूच तिकडं. मी तर आता किती त्या शिवानीच्या लग्नाला गेले, त्याच्यावर गेलीच नाही. हा परत नाही गेले.
मी पण नाही पिंपळनेरला लय दिवस झालं नाही, म्हणजे जातोय रोडनच येतोय आणि जातोय, इथनं पण एकदा दोनदा गेलो असेल, पण रात्रीच अपरात्रीच गेलो.
होय.
हा चला मग मित्रांनो, आलतो बहिणीकड.
येत जावं आल्यावर कधी.
<laughs> राख्या बांधाय बोलवलं तर वाट बघितली पण काय येणं झालं नाही मला. आणि आता म्हणलं आमुषा बी झाली, आता राहू द्या. पोळ्याच्या आधी आलो असं तर काय बांधल्याप्रमाणे झालं राखी काय तेव्हा त्याला.
हा, मग काय तर. हा,
<clears throat> मायानं बोललं ह्याच्यातच राखी बांधलेले, त्याच्यापाशी काय असं तेव्हा.
होय की.
चला मग चाललंय आता मी पण घराकडे, उशीर झाला लागतं इथनं जायला लय.
चला आता मी पण स्वयंपाक करते.
हा, मी पण जेवण आलोय, जेवण जावं म्हणल्या पण मी जेवण करून आलोय.
तुम्हाला तर जेवा म्हणलं इथं झाला असता माझा स्वयंपाक.
नाही, जेवण करून आलो इथं त्या ह्याच्यात गादेगावमध्ये.
होय.
हा, एका ठिकाणी जेवण केलं आणि एका ठिकाणी त्यांनी केलं तर पोहे, पण मग जरा पितामुळं पण मन मोडा केला नाही, आपलं एक घास खाल्लं नको म्हणलं तर.
हा, होय. पित्ताना त्रास होतोय लय.
मला लय त्रास आहे पिताचा सुद्धा.
आणि पोहे जर खाल्ले तर लय पित्त होतंय.
मी तर 2च चमचे खाल्लं.
होय.
हा, पुन्हा मग इथं ती कवटाळीत असं 2-3 गावं फिरत फिरत आलो, म्हणलं येणं होत नाही परत, आता जावंच हाय टायमिंग तर आज.
हम्म. होय की.
आकाच्या याला दिवस मावळला इथं. आता इथनं घराकडे जायचं, आता इथनं घरी जायला आमच्या 1.5-2 तास लागतात, रस्ता खराब आहे.
मग काय. होय.
<clears throat> चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय. आणि हो का आमच्या आकाचं हॉटेल नवीन चालू केलंय चायनीजचं, तर नक्की भेट द्या अवश्य, चव बघा, मला सांगा. करकंबमध्ये आहे रोडच्या कडेलाच.
येडेसाठी कधी येडेसरी हॉटेल.
हा, येडेश्वरी चायनीज सेंटर आहे.
हा.
तर आमच्या आकाच्या धंद्याला भरपूर बरकत यश येऊ द्या, आणि ती माणूस असल्यामुळं चव पण चांगले. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.
हा, बाय.